हाय हॅलो नमस्कार सर्वांना, तुमचे सर्वांचे नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लोरिया हेअर स्पा व्हिडिओ. केस एकदम सिल्की आणि स्मूथ होण्यासाठी काय उपाय केला पाहिजे किंवा काय केले पाहिजे. आता मी इथे केलेले आहे L'Oreal hair spa step by step पूर्ण मी शेअर केलेला आहे. चला तर सर्वप्रथम मी केस विंचरून घेतलेले आहेत. सर्वप्रथम तर केस चांगले शॅम्पूने वॉश करून घेतलेले आहेत व त्यानंतर कंगवा कंगवा करून घेतलेला आहे. आणि इथे केस पाहत असताना तुम्ही खूपच पातळ आणि शॉर्ट केस आहेत, छोटेसे आहेत, त्यामुळे केस एकदम ड्राय आणि कोरडी झालेली होती. केसांना कसलीही शाईन नाही आहे. तुम्ही पाहत असाल आता हा हेअर स्पा केल्यानंतर केसांना एकदम चमक आणि चकाकी येते, शाईन येते, फुगीरपणा येतो, केट केस असे दाटसर वाटतात. आता इथे मी घेतलेले आहे रो लोरियास क्रीम, त्यात टाकलेला आहे मी डेव्हलपर केसांना चमक येण्यासाठी. केसांना तेल असेल तर अगोदर शॅम्पू करून घ्यायचा आहे, त्यानंतरच क्रीम अप्लाय करायची आहे. इथं क्रीम मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आपल्याला पाहिजे तेवढी क्रीम लागेल तशी काढून घ्यायची आहे. आणि एक एक ब केसांचं सेक्शन करून एक एक बट घेऊन छोट्या छोट्या बटनना व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मसाज करायचा आहे आणि केसांना क्रीम चांगल्या पद्धतीने लावून घ्यायची आहे. आता इथे मी दाखवलेलं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. केस खूप कोरडे झालेले होते, त्यासाठी मी थोडंसं स्प्रे वॉटर वॉटर स्प्रे केलेला आहे. त्यानंतर पूर्ण केसांना असा मसाज दिलेला आहे क्रीमचा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताच चाल. जेवढा जास्त आपण क्रीमने मसाज देईल तेवढी केस सिल्की आणि शाईन होतात. पूर्ण ह्या मसाजवरतीच अवलंबून आहे. एवढ्या केसांना मला एक तास तरी लागला होता पूर्ण एक एक बट घेऊन मसाज करून घ्यायला लावायला. व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यासाठी मी स्किप केलेला आहे. जे पाहिजे होतं तेवढंच मी शेअर केलेलं आहे. क्री केसांना क्रीम लावून एकसारखी सलग लावून घ्यायची आहे.
आणि आत्ता मध्ये व्हिडिओमध्ये खूप गॅप पडलेला आहे. माझी तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळे बराच व्हिडिओमध्ये गॅप पडलेला आहे. सर्व कंटिन्यू करण्यासाठी खूप वेळ जातो. रोजची धगधग, धावपळ, रोजची कामं यामुळे व्हिडिओ व्हिडिओही शूट करून एडिट करायला वेळ भेटत नाही. त्यासाठी बराच व्हिडिओमध्येही गॅप पडलेला आहे. आणि शॉप हे असल्यामुळे वेळ भेटत नाही. अधूनमधून कस्टमर हे असतात शॉपलाही. अजूनही माझा घसा बसलेलाच आहे, व्यवस्थित नाही आवाज. आणि हा व्हिडिओ पण मी बऱ्याच दिवस शूट करून ठेवलेला होता, तुम्हाला आत्ता शेअर केलेला आहे. आणि आता पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच, एक नवीन प्लॅन चालू केलेला आहे. सध्या तरी आता शॉप बंदच आहे. फुला फुल टाईम आता पार्लरच चालू राहणार आहे, कारण हा खूप लोड येत आहे शॉपचा, पार्लरचा आणि प्लस घरचा वगैरे. त्यासाठी सध्या तरी पार्लरच कंटिन्यू करणार आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्येही शेअर करेन काही नवीन अपडेट असेल तर. लोरियाचा हेअर स्पा सर्वांना सूट होतो. कितीही ड्राय केस असले तरीही एकदम सिल्की होतात. एक दोन महिन्यातून हेअर स्पा केसांना केलाच पाहिजे, त्यातून केसांना पोषण मिळते, केस गळती कमी होते, केसांचा कोरडेपणा कमी होतो आणि केसांना चमकही भेटते. रक्ताभिसरणही वाढते चांगले. आपल्या केसांना मा हेअर स्पा केल्यामुळे आपल्या स्काल्पलाही मसाज भेटतो त्यामुळे. त्यानंतर स्टीमही भेटते, पंधरा मिनटं स्टीम द्यायची आणि नॉर्मल पाण्याने केस धुवायचे आहेत. जेव्हा कधी आपल्याला वेळ असेल तेव्हा आपण हेअर स्पाही करून घेतलाच पाहिजे, कारण केसांनाही पोषण भेटते ह्यातून. हे सुद्धा खूप गरजेचं आहे आता काळानुसार. नेहमीसारखं राहिलेलं नाही. जसं आपल्याला आपल्या शरीरामध्ये एनर्जी येण्यासाठी आपल्याला अन्न हे गरजेचं असते, त्याचप्रमाणे आपल्या केसांनाही पोषण भेटण्यासाठी काही गोष्टी गरजेच्या असतात. त्यातून आपल्या केसांना पोषण भेटते आणि केस आपले मजबूत चमकदार राहतात.
त्यासाठी केसांसाठी हेअर स्पासुद्धा खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा कधी आपल्याला वेळ असेल तेव्हा आपण करून घ्यावा, करावा. घरच्या घरी हेअर स्पा करण्याचा व्हिडिओ मी नक्की शेअर करेन नंतर. केस गळणे कमी होते, केसांचा कोरडेपणा कमी होतो, फ्रीझी होतात, चमक हरवलेली केसांना नंतर भेटते. आता पूर्ण केसांना अशीच क्रीम लावून घ्यायची आहे आणि एक ने एक केस पूर्ण क्रीममध्ये मसाज करून घ्यायचा आहे, तरच आपला स्पा हा चांगला होणार आहे. आणि त्यानंतर पूर्ण क्रीम लावून झाल्यानंतर अर्धा तास केसांना ठेवायचे आहे आणि त्यानंतर मसाज द्यायचा आहे पूर्ण केसांना. मसाज देताना पण अशा स्टेप आहेत, स्टेपनुसार एक एक मसाज द्यायचा आहे. मसाजने आपल्या केसांमध्ये मजबूती येते, त्यासाठी मसाज पण खूप महत्त्वाचा आहे. व त्यानंतर नॉर्मल पाण्याने वॉश करायचे आहेत केस आणि कोल्ड ड्रायर करून घ्यायचा आहे. नॉर्मल पाण्याने धुतल्यानंतर शॅम्पू यूज करायचा नाही, फक्त पाण्यानेच केस वॉश करायचे आहेत आणि कोल्ड ड्रायर करायचा आहे. त्यानंतर एकदम केस आपले सिल्की आणि शाईन होतात. तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ मी घरगुती हेअर स्पा कसा करायचा या याच्यावर मी घेऊन येईल. आणि असे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप वेळ जातो, खूप मेहनत आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. माझेच काही कुणाचेही व्हिडिओ जर तुम्हाला आवडले, त्या व्हिडिओमधून काहीतरी शिकायला भेटले तर त्यांना लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. कारण व्हिडिओ बनवण्यासाठी सुद्धा खूप मेहनत आहे. आपल्या कामातून वेळ काढून व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ द्यावा लागतो. हा वेळसुद्धा खूप किमती आणि महत्त्वाचा, मौल्यवान आहे, जो इतरांना आपण देतो व्हिडिओ बनवून.
जो त्यांना काही माहिती उपयोगी येते यातून. आपण व्हिडिओ पाहत असताना एक सेकंद जरी त्यातून आपल्याला काही शिकण्यासाठी भेटलं किंवा काही जरी त्या व्हिडिओतून आपल्याला भेटलं तर त्या व्हिडिओला नक्की लाईक करत जावा, कारण त्या व्हिडिओची मेहनत खूप असते. आपलं छोटंसं लाईक असतं, त्या लाईकनीच ती मेहनत भरून निघते केलेली. त्यामुळे एवढंच. चला भेटूया तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ खूप मोठा झालेला असता झाला असता हा खूप मोठा व्हिडिओ आहे, दीड तासाचा तरी व्हिडिओ आहे, पण मी श
एक नया लैपटॉप ले लिया इसलिए
हो है ना?
तुम्हाला
इधर से हाँ।
कि, किस कंपनी का लिया है?
जे पाहिजे तेच शेअर केलेलं आहे, श कट करून
लेनोवो।
लेनोवो और क्या क्या I three का आई फाइव?
स्पीड वगैरे वाढवून
अ, ये ट्वेल्थ जनरेशन लैपटॉप।
व्हिडिओ खूप मोठा झाला असता.
बड़ा है.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हाँ, बड़ा है.